मगाशी मी जास्त टाकले. टाकू का?
नको, राहू दे.
मला टाकू.
गाजर ग, चल.
कमेंट आलं का?
न बघा नंतर नको शानपणा करू आता. तुला मी काल दिले सोडून, आज परत सोडून नाही देणार. पटकन चल. सारखं हे आलं का ते आलं का, तेवढा अभ्यासात लक्ष दिलं तर काय होईन का? आहे ना आता एक काहीतरी चालू, कशाला उगाच नाटकं पाहिजे? चल पटकन.
डोकं दुखत आहे कोपऱ्यात.
हा दुखन.
हा, डोकं वल्ल झालं तर म्हणून दुखत आहे.
तुला कोण म्हणलं होतं वल्ल ठेव म्हणून? तुझ्याकडे रेनकोट नव्हता? स्वतःने बळच ठेवलंय वर मला बोलती. चल पटकन घे ये. तू मला गाजर दे किसून, मी करते बाकीचं पटकन दोन मिनिटात.
किसू.
तू वरच्या वरचा किसून काढावा, त्याची खाप्प तयार करा अशी छोटी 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 छोटी, उभे उभे छोटे छोटे एवढे एवढे खापा कर. चल, तोपर्यंत मी फोडणी देऊन टाकते लगेच दोन मिनिटात. माझ्या पायच लय गार पडले अगं, भिजून आले ना.
मला गरम झाले.
इतकं गार झालेत ना पाय, मला उठून बसावंच नाही वाटत. Thank you like done केल्याबद्दल. कोण आहे प्लीज कमेंट करा. चल ना ग, चल चल. आओ आओ इधर आओ, टमाटो जूस निकालो एक टमाटर का.
टमाटर आहे वय ज्यूस.
है ना टमाटर है ना.
ज्यूस आहे ना त्याचा.
नको तो दुकानचा, आपल्या का घरी हो ओरिजिनल टमाटर आहे तो हो ओरिजिनल.
राहू दे आधी. त्याला ते किसायला ते टमाटो सारखं पहिलं.
आम्ही अमीन हाय, कसे आहात?
मला तर सगळं टमाटो ज्यूस जमता.
अरे वा, गाणं हा सुंदर.
टमाटो उकळायला टाकायचं, त्या साल काढून घ्यायचं,
नको ना ग तसं.
त्याला मिक्सर मध्ये टाकायचं, त्याच्यामध्ये साखर टाकायची.
मला कट करून मी माझ्याकडे दे, मी कट करून घेते. हॅलो हॅलो, नवीन आला असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. और टमाटर के क्या करते हैं? टमाटर का हम चावल का क्या बोलते हैं उसको,
बिर्याणी.
भाताला काय बोलते?
Rice rice.
Rice banana है.
नाही राहू टाकलं का नाव म्हणतात काय?
आ हा हा, लय लाडा द्यायचं, डोकं दाबून दे वाग हुशार.
थोडंसं.
राईस बनाना है. अरे वा, एकोणतीस एवढे जण आले आहेत. प्लीज कमेंट करा. नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. एवढे एवढे कुठून आले आहेत, पण ते जातील असं मला वाटायला लागलं या.
प्लीज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब. सात हजार पावले चाला तेव्हा तुम्ही व्यस्त निरोगी राहाल. हो, माझं रोज काम चालू असतं, कामाचा तोटाच नाही तर चालायचं तर काय विचारून राहिले. प्लीज नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करत चला. सोळा जण दिसत आहेत वरती, लाईक लाईक डन करा. मी रोज चालते भाऊ, मला रोज टाइम नाही भेटत आहे बसून राहायला, काम असतं भरपूर. बोला, धन्यवाद तुम्ही सांगितल्याबद्दल. वैष्णव बास आता लय लाल लय लाल लय लाल लय लाल होत चालला, लाल होत चाललाय.
इथं करीतच नाही तिथं करायचं. प्लीज प्लीज थोडंसं करा.
गेले हा रे, एकोणतीस होते, नंतर बारा होते, आता चार राहिले, त्यातले पण दोनच कमेंट चालू आहेत. आमीन बोला, काय चाललंय तुमचं? यांचं नाव कसं घेऊ मी, काय नाव आहे काय कळत नाही. व्हॉट्स काय हे, मला नाही माहिती तुमचं नाव काय, बोला. सात हजार ते एक लाख पावले बोला. Help tip, health tip, health tip, धन्यवाद हेल्थ टिप दिल्याबद्दल. हेल्थ टिप उठ ना ग,
इथं दाबीत नाही, इकडं काय इथं दुखात इथं
डोळ्याला डोळ्यात डोळ्यात दाबून देऊ.
गळ्यात नाही, असं बटन इथं दाबलं.
माझ्या इथं चावलं काहीतरी.
तू दाबलं का मग थोडं नीट वाटत ते.
हा का? ओहो हो, मग कसं? अग बाई ग, कमेंट थांबलेत का? बोलत कोण नाही. अच्छा ये बात है, बोलने वाले तो कम, देखने वाले ज्यादा है. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अमीन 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 अमीन. काय रे सगळे निघू निघू गेले.
डोकं गरम झाले की
नाही नाही मस्त थंडी, काय गरज नाही गरम बिरम व्हायची डोक्याला. चल उठ, काम कर. नाटकं सांग इथं काम नको म्हणून.
डोकं दुखत आहे अगं, मग काय करू?
शंभर किलो बाम लाव मग उठ. अरे वा, सत्तेचाळीस लाईव्ह मध्ये. लाईकला लाईक डन करा. नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एवढे सत्तेचाळीस आहेत, प्लीज सपोर्ट करा माझ्या चॅनलला. ओ पंचवीस पंचवीस जर लाईक लाईव्ह मध्ये आहेत, प्लीज कमेंट करत चला.
अरे बाप रे बाप रे. प्लीज कमेंट करत चला. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज कमेंट करा. ए उठे उठे.
जागा हात लावला का झोप येते.
हा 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 येईन तर काय झोप. उठ, काम कर.
काय?
काम केल्याशिवाय खायला भेटत नसतं.
कोण म्हणते?
माणसाने पहिलं काम करावं, कष्ट करावं, मग भाकर खावा, मग ती गोड लागते, पोट भरतं, अंगाला लागते भाकर खाल्लेली, तब्येतीला चांगली असते.
गोड नाही.
बरं मला सांगा, इथं तेलाचं वाटोळं कोणी केलं? हा
गोड भाकर करू शकते,
काय काय काय?
गोड भाकर मी साखर टाकून पण करू शकते.
हा हा का? प्लीज कमेंट करत चला. वैष्णवी तेल आहे अगं, इथं कसं सांडलं एवढं? देवा रे देवा.
जेवायचं इकडं.
जय जय, तेलाचं काय करून ठेवलं इथं? मार खातोय का? अरे प्लीज कमेंट करत चला. तेरा जण लाईव्ह मध्ये आहेत माझ्या. गरीब को कोई सपोर्ट नहीं कर रहा है शायद.
बोलू नका इकडं.
मी पाणी पिऊन आले, मग कॅमेरा ओपन करत आहे, तोपर्यंत कमेंट करत चला.
जय, तिथे वरती बाबा इकडे फेक ना. ते वरती बाबा वरती इकडे फेक ना. तो तिथंच वरती आहे, तुझ्या वरती. बाहेरच्या वरती बाब आहे, तू फेक ना इकडं. बाहेरच्या वरती बाब आहे, तू इकडे फेक.
उठणार आहे का तू आज?
बाब लावून झाली दोन मिनिटं बसत
हे बघ, कोणच कमेंट नाही करत. नुसते येतात, नुसते येतात, नुसते येतात आणि नुसतेच येतात. हॅलो, प्लीज कमेंट करा. कब से खड़ी हूँ तेरे द्वार की अखियां डूब गई. मी दिसत आहे का?
नाही, बलाचा बल्ब मध्ये. हा, इथं ठेवला मस्त दिसत. बल्ब नाही येत. राम राम, नमस्कार. प्लीज कमेंट करत चला. काय झालं रे काळू? काळू कुठे ग माझं दांडक? अरे, कॅमेऱ्यावरून खाली उतरा, कमेंट करा प्लीज. कॅमेरे खाली उतरा. कब से खड़ी हूँ तेरे किया. कॅमेरे खाली उतरा. Oh my God. किसी की मुस्कुराहट वो नशा, किसी का देख ले सके तो ले उधार, किसी का दिल तेरे वास्ते है प्यार, जीना इसी का नाम है. ओय, मोबाईल ठेवायचा आहे मला, बसत पण नाही. छान, अरे इतकं फिट कसं असतंय? बसला. आ हो, मोबाईल वाकडा आणि तिकडा होत. किसी के दिल में तेरे वास्ते है प्यार, जीना इसी का नाम है.
Oh my God, oh my God. कधीचे मेसेज नाही आले, मला तर आला हा असा मेसेज आला. प्लीज कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कॅमेरा बंद केल्यावरती कसे पळून गेले लगेच, खटाखट खटाखट. कमेंट नाही करत आहे, कॅमेरा लावून बसलेत वरती दिसते कशासाठी? बाय मिस्टेक माझ्याकडून एक नंबर ब्लॉक झालाय, पण तो काढता येत नाहीये मला. कोणाला माहीत असेल तर सांगा. होय, व्हायचं कल्याण माझ्या मोबाईलचं नाही हो. कल्याण मस्तू स्वाहा नाही हो.
कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि लाइव क्यों कर रही हूँ मैं, कोई कमेंट नहीं आ रहा है मुझे. इसको तो बंद ही कर दूँ ऐसा लग रहा है मुझे. हम्म लाइव कर दिया है. क्या बन गया? कुछ नहीं बन गया. गोट फ्रॉम thank you, तुम्ही माझ्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. आठ नंबरला लाईक डन, thank you. पता नहीं क्या हो गया, निकला कि नहीं निकला पता नहीं मुझे, नहीं हो पाया है भाई, पता नहीं. मैंने इस पर मोबाइल रखा और वो गिर गया नीचे. <laughs> अभी किधर रखूं पता नहीं. निकल गया क्या? मुझे तो पता ही नहीं, आपका कमेंट भी नहीं दिख रहा था मुझे तो, अभी दिखने लगा है. क्या मालूम क्या हो रहा है, कुछ पता नहीं. प्रिया जी से पूछ लीजिए लाइव में. प्रिया लाइव है क्या अभी? मुझे तो नहीं पता. मैं तो अपने ही मस्ती में मस्त हूँ और स्वस्थ हूँ. ओए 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 ओए, देखती हूँ. हाँ, प्रिया से पूछ लूंगी. स्वामी समर्थ महाराज. हाँ जी, चलिए. प्रिया है क्या? आती हूँ थोड़ी देर में, कुछ काम है चल रहा है, टाइप नहीं कर पाऊंगी इसलिए लाइव तो चला रही हूँ. सब्जी बना रही हूँ, सब्जी बच्चों के लिए, भूख लगी उनको. आती हूँ आती हूँ, आप चलो मैं आती हूँ.
वैष्णवी, गाजर दे ना काढून पटकन. गोट फार्म फार्म गेले का निघून? बाळा, तेल किती सांडवलं इथं? नाही रे, तेल तू सांडवलं ना?
काय?
तेल सांडवलं ना?
नाही.
मग कसं सांडलं?
त्यांना गाजर खाऊ.
काढून दे ना एक.
तुम्हाला एक मला पण थोडं गाजर.